मंडळी नमस्कार. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं चाललंय काय असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. विशेषतः सर्वसामान्य जनता जी मतदान करते, नेत्यांना मतदान करते, आमदार निवडून देते, कालांतराने त्याचे मंत्री बनतात, अशा लोकांना निवडून देणाऱ्या जनतेच्या मनामध्ये सध्या राजकारणामध्ये चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे. कारणं अनेक आहेत, पण त्यातली जी प्रमुख कारणं आहेत ती पाहायची झाली तर सुरुवात होते विधानसभेच्या म्हणण्यापेक्षा विधिमंडळाच्या आत्ता संपलेलं जे पावसाळी अधिवेशन आहे यापासून. याच्यामध्ये ज्या अनेक घडामोडी घडल्या त्याच्यामध्ये काही मंत्री वादग्रस्त ठरलेले आहेत आणि हे वादग्रस्त ठरलेले मंत्री नेमके करतात काय आणि आपण दिलेली जी कर्तव्य आहेत किंवा त्यांना नेमून दिलेली जी कर्तव्य आहेत ते पार पाडताना दिसत आहेत का, तर ते पार पाडताना दिसत नाही आहेत आणि त्यामुळे ते सातत्याने चर्चेमध्ये येत आहेत. त्यातलेच एक मंत्री म्हणजे संजय शिरसाट आहेत, आमदार शिवसेने पक्षाचे संजय गायकवाड आहेत, त्या निमित्ताने चर्चेत आलेले आत्ताचे जे नवीन मंत्री जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे आहेत, जे कृषी मंत्री आहेत. अनेक वादग्रस्त वक्तव्यांनी ते चर्चेमध्ये राहिलेले आहेत आणि आत्ताच्या घडीला ते विधान परिषदेच्या सभागृहामध्ये सभागृह सुरू असताना रमी खेळताना दिसत होते. अशा पद्धतीचा एक व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या रोहित पवार यांनी जारी केलेला आहे. त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे रमी खेळत असल्याचं दिसतं आहे. अर्थात मंत्र्यांनी सारवासारव केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की जी ॲड आलेली होती ती मी स्किप करत होतो. स्किप करताना दिसत आहेत का ते? तुम्ही जर व्हिडिओ बारकाईने जर पाहिला तर या व्हिडिओमध्ये ते तसं करताना दिसत नाही आहेत. याचाच अर्थ असा आहे की ते रमी खेळताना दिसत आहेत. सभागृहामध्ये कामकाज सुरू असताना अशा पद्धतीने मंत्र्यांनी रमी खेळणं हे कितपत योग्य आहे याचा विचार सर्वसामान्य जनतेने करायलाच हवा. दुसरा विषय जो गाजतो आहे तो विषय जो आहे तो आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची एका हॉटेलमध्ये भेट झाली. अधिवेशन काळामध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली, त्यांच्या आपसामध्ये गप्पा झाल्या, बंद दाराआड चर्चा झाली. बंद दाराआडचा विषय कायम गाजतो आहे, उद्धव ठाकरे तो गाजवत आहेत. यावेळेला काय चर्चा झाली याबद्दल मात्र ते स्पष्टपणे काही सांगत नाही आहेत. त्याच्या पाठोपाठ अधिवेशन संपल्या संपल्या आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झालेली आहे. या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली आपल्याला शेवटपर्यंत समजणार नाही आहे, परंतु माणिकराव कोकाटेंनी केलेली कृती आणि आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची झालेली भेट किंवा ठाकरेंची झालेली फडणवीसांची भेट नेमकं काय सांगते आहे या संदर्भामध्ये सर्वसामान्यांच्या मनामध्ये जर प्रश्न निर्माण होत असेल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या चाललंय काय, तर तो अत्यंत संयुक्तिक आहे.